येथील शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअरच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केले. नवभारत शिक्षण मंडळ सांगली संचलित शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअरच्या सहा विद्यार्थ्यांनी नुकत्याच झालेल्या स्पर्धा परीक्षांमध्ये यश संपादन केलं. यामध्ये सोनाली नुलकर व मनाली शिंदे यांची पोलीस उपनिरीक्षक पदी, सुप्रिया मगदूम इंगलजे हिची सांगली कोर्ट लिपिक, प्रतीक्षा शिंदे पाटील व अश्विनी आर्गे यांची रायगड पोलीस, तर निलेश माळी याची कोल्हापूर पोलीस खात्यामध्ये निवड झाली. शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअरमध्ये U P S C, M P S C combine गट ब क, पोलीस भरती, T E T, T A I T आदी विविध स्पर्धा परीक्षांची तयारी एकाच छताखाली करून घेण्यात येते. लेखी परीक्षा, शारीरिक चाचणी व मुलाखतीची तयारी करून घेण्यासाठी तज्ज्ञ शिक्षक वर्ग, विविध अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन सत्र व नियमित सराव चाचण्या घेतल्या जातात. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन अकॅडमीच्या वतीने करण्यात आलं आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना संचालक गौतम पाटील, उपसंचालक D S Mane, B R Thorat यांचं प्रोत्साहन व केंद्र संचालक विनयकुमार हानशी, विभाग प्रमुख स्नेहा लवटे व अजित सरगर यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.